ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबईतील एका महिलेची दुहेरी टोल वसुली प्रकरणी नवी मुंबई मनसेने वाशी टोल नाक्यावर धडक दिली. यापुढे हे प्रकरण थांबले नाही तर जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा यावेळी मनसेने दिला. सदर महिला गाडी घेऊन वाशी टोल नाक्यावर आली असता फास्टॅगमध्ये पैसे असतानाही स्कॅन न झाल्याने रोख रकमेची मागणी करून दुप्पट टोल आकारला गेला. काही वेळाने फास्टॅग खात्यातूनही पैसे कट झाले. त्यामुळे फसवणूक झाल्याने मनसेकडे महिलेने तक्रार करताच मनसेच्या शिष्टमंडळाने आज वाशी टोल नाक्यावर जाऊन संबंधित प्रकार निदर्शनास आणून दिला आणि निवेदन देऊन असे प्रकार थांबवण्याची विनंती केली. यावेळी टोल नाका प्रशासनाने घटनेची दखल घेण्याची आणि यापुढे असे प्रकार घडणार नसल्याचे आश्वासन दिले.
ते तुम्ही निवेदन द्यायला आला होता, एकंदरीत प्रकार काय घडलेला होता आणि ते काय काय म्हणणं आहे लोकांचं?
सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सर आहेत अंकिता वालावलकर. त्यांना कोकण आर्ट गर्ल म्हणून त्या इंस्टाग्रामला असतात किंवा युट्यूबला असतात. काही दिवसांपूर्वी त्या मालवणवरून मुंबईला जाताना वाशी टोलवरून त्यांचा फास्टॅग स्कॅन झाला नाही, ज्याच्यामध्ये बॅलन्स होते 2000 रुपये आणि त्यांच्याकडून कॅश रोखीने टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांनी पैसे मागितले. पैसे दिल्यानंतर पुढच्या 2 तासांनी मुंबईत गेल्यानंतर फास्टॅगच्या अकाउंटमधून सुद्धा त्यांचे 45 रुपये डिडक्ट झाले. मला वाटतं हे दुहेरी टोल आकारणं हा प्रकार या माध्यमातून समोर आलेला आहे. ही आर्थिक फसवणूक आहे ग्राहकांची, नागरिकांची. ती गोष्ट अमित साहेब ठाकरे यांनी काल मला फोन करून लक्षात आणून दिली आणि आज मनसे नवी मुंबईच्या माध्यमातून त्याचं एक निवेदन आम्ही दिलंय. जर बॅलन्स आपल्या फास्टॅगमध्ये असेल तर आपल्याकडून रोखीने पैसे न घेता तात्काळ वाहन सोडलं पाहिजे आणि नंतर तुमच्या बॅलन्स अमाऊंटमधून पैसे डिडक्ट केले पाहिजे, असा शासन निर्णय सांगतो. तरी सुद्धा रोखीने पण पैसे घ्यायचे आणि त्याच्यानंतर बॅलन्समधून पण फास्टॅगमधून डिडक्ट करायचं, अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आणि आर्थिक लूट वाशी टोल नाकाच नव्हे, सगळ्या टोल नाक्यावर सुरू आहे. ही गोष्ट आता आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिली. त्याच्या शासन निर्णयाचं माहिती फलक आपण टोलवरती लावावं आणि आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या हे लक्षात आणून द्यावं. जर बॅलन्स असेल तर आपण लोकांकडून पैसे न घेता वाहन सोडलं पाहिजे, या नियमाची त्यांनी पायमल्ली केली. आज आम्ही तो फलक लावायला सांगितलंय. आचारसंहिता आहे, निवडणूक आहे, शांततेने निवेदन आम्ही दिलेलं आहे. मात्र जर या घटना घडत असतील तर मनसे आपल्या पद्धतीने निश्चितपणे टोल मॅनेजमेंटला याचं उत्तर देईल.